मॅडम नमस्कार.
नमस्कार.
Inner Wheel club of Talegaon Dabhade यांच्यामार्फत एक स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. तर नक्की कोणती स्पर्धा असणार आहे आणि काय माहिती द्याल आपण?
बरोबर. अ, सर हां, नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
मी सौ Rashmi Thorat, Inner Wheel club of Talegaon Dabhade ह्या क्लबची दोन हजार पंचवीस सव्वीसची प्रेसिडेंट आहे मी.
बरं.
आणि आत्ता जी आम्ही स्पर्धा आयोजित केलेली आहे ती आहे भक्तिगीत गायन स्पर्धा फक्त महिलांकरिता.
बरं.
दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक दोन वाजता आमचं अ, शहा पेट्रोल पंप जे आहे अ, स्टेशन रोडला, त्याच्या पाठीमागे आमचा इनरव्हीलचा क्लब आहे.
बरं.
त्या क्लबमध्येच आम्ही ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. आणि याच्यामध्ये फक्त महिलांकरता ही स्पर्धा असून कॅरिओके ट्रॅक आणि तबला आणि पेटी या दोन्हीच्या अ, संयोग म्हणजे दोन्हीचा वापर करून आपण ही स्पर्धा घेत आहोत.
बरं. बरं. साधारण याला म्हणजे वेळ किती असणार आहे?
साधारण अ, पाच वाजेपर्यंत कार्यक्रम चालेल, दोन ते पाच वाजेपर्यंत, दुपारी दोन ते पाच वाजेपर्यंत हा कार्यक्रम होईल.
सकाळी दोन, दुपारी दोन ते पाच. बरं. म्हणून आता नाव नोंदणी किती झालेली आहे आपल्याकडे?
आणि नाव नोंदणी सध्या तीस झाली आहे. तीस
बरं, ओके. मॅडम, या स्पर्धेचे प्रमुख पाहुणे कोण असणार आहेत?
हं. या अ, भक्तिगीत गायन अ, स्पर्धेच्या प्रमुख पाहुण्या आहेत कलापिनी संस्थेच्या ज्या कार्याध्यक्ष आहेत ना, अंजलीताई सहस्रबुद्धे, त्या असणार आहेत.
बरं.
कारण ही स्पर्धा जी आहे ती महिलांसाठी खास आहे आणि कलापिनीचा महिला मंच पण जोरात चाललेला आहे आणि त्याच्यातच सर्वे सर्व आहेत.
बरं, त्याचं नियोजन नक्की कसं केलं? जसं उदाहरणार्थ समजा काही म्युझिकसाठी काही साऊंड लागेल किंवा तबला वगैरे लागेल तर काय सांगा ना आपण?
हो, बरोबर. आता काय आहे ना की ही जी स्पर्धा आहे ती आपण कॅरिओके ट्रॅक आणि अ, तबला आणि अ, हार्मोनियमच्या साह्याने आपण घेणार आहोत दोन्हीच्याही. तर कॅरिओके ट्रॅक जो आहे तो आमच्या अ, क्लबच्या सदस्या आणि ह्या प्रोजेक्ट हेड अ, सौ कृपा नागपाल अ, या अ, स्पर्धकांना फ्री डाउनलोड करून देणार आहेत.
बरं. बरं बरं.
आणि तबला आणि पेटी ह्यासाठी अ, तबल्यासाठी अ, श्री मंगेश राजहंस आणि अ, संवादिनीसाठी अ, प्रदीप जोशी साथ देणार आहेत स्पर्धकांना.
बरं आता बरं, आता ही जी स्पर्धा पार पडल्यानंतर लगेच बक्षीस वितरण होणार आहे का?
हो हो, स्पर्धा अ, झाली की थोड्या वेळात लगेचच अ, पारितोषिक वितरण होणार आहे.
बरं.
अ, पारितोषिक आम्ही पाच नंबर काढणार आहोत: सर्वोत्कृष्ट, उत्कृष्ट, प्रथम, द्वितीय आणि तृतीय.
बरं, यासाठी परीक्षक कोण असणार आहेत?
हां, यासाठी परीक्षक असणार आहेत अर्थातच आमच्या क्लबच्या कृपा नागपाल, त्याच्यानंतर अ, म्हणजे तळेगावातलं संगीत क्षेत्रातलं मोठं नाव श्री विनायक लिमये आणि चांदणी पांडे हे परी तीन परीक्षक असणार आहेत.
बरं. बरं. बरं, आता एक आपण इनर व्हील क्लबच्या सध्या अध्यक्ष आहात. साधारण की किती महिन्यापासून आपण अध्यक्ष आहात आणि आपल्या कारकिर्दीमध्ये अ, काय काय उपक्रम झालेले आहेत थोडक्यात सांगावं.
हो. हां सर, जुलैमध्ये माझा माझी कारकीर्द सुरू झाली, जुलै दोन हजार पंचवीसमध्ये आणि आतापर्यंत जवळजवळ पंचेचाळीस एक प्रोजेक्ट आमचे झालेले आहेत.
बरं.
आणि हे वेगवेगळ्या ॲव्हेन्यूजवरती आमचे प्रोजेक्ट झालेले आहेत.
बरं.
म्हणजे ट्री प्लांटेशन असेल, त्याच्यानंतर कॅन्सरग्रस्त एका पेशंटसाठी तीन वर्षाचं छोटंसं बाळ होतं, त्याच्यासाठी आम्ही फंड पुलिंग केलं होतं.
बरं.
नुकतंच आता मराठवाडा आणि सोलापूर इथं पूरग्रस्त परिस्थिती निर्माण झालेली होती, तर तिथे पण आम्ही मदत केलेली आहे औषधांची, सॅनिटरी नॅपकिन्स, कपडे अशी. आणि विशेष मदत जी आम्ही केली आहे ना तिथे, तर तिथल्या विद्यार्थ्यांकरता की आम्ही तिथं स्कूल किट तयार केलं, की एक स्कूल बॅग, त्याच्यामध्ये वह्या, सहा वह्या आणि कंपॉस, असं आम्ही साहित्याचे शंभर आमचे किट तयार झाले.
बरं बरं.
त्याला आम्ही फंड पुलिंगच केलं होतं. आमच्या क्लबमधल्या सगळ्या मैत्रिणींनी त्याला खूप छान मदत केली होती आणि त्यांचे मित्रमैत्रिणी जे कोण असतील, रिलेटिव्ह असतील, त्यांनीही मदत केली होती. आणि असे शंभर बॅग्स आता नुकताच आम्ही तिथे देऊन आलोय. हा एक खूप छान प्रोजेक्ट झाला.
ओके मॅडम, धन्यवाद. ओके, धन्यवाद.